चोरीचा माल लपवण्यासाठी चोरटे काय शक्कल लढवतील याचा काही नेम नाही. नागपुरात चोरलेल्या दुचाकी चक्क पालिकेच्या मॅनहोलमध्ये लपवल्याचं समोर आलं. गेल्या काही दिवसांपासून नागपुरात दुचाकी चोरीच्या घटना वाढतायत. त्याच्या मागावर असलेल्या पोलिसांनी 3 संशयितांना अटक केली. हे तिघही अट्टल बाईक चोर असून त्यांनी दिलेली माहिती सगळ्यांनाच अचंबित करणारी होती. चोरलेल्या बाईक्स लपवण्यासाठी या चोरट्यांनी पालिकेचे मॅनहोल्स आणि स्युएज लाईनचा वापर केला. उन्हाळ्याच्या दिवसात हे मॅनहोल सुके असतात, त्यातून पाणी वाहत नाही, त्यामुळे पालिकेचे कर्मचारी सुद्धा त्याकडे लक्ष देत नाहीत आणि हीच संधी साधून या चोरट्यांनी या गटारांमध्ये बाईक लपवल्याचं उघड झालं.
आम्ही एकूण तिघांना ताब्यात घेतलं होतं. त्याच्यातील 2 आरोपी मेजर असल्यामुळे त्यांना अटक केलं आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक होतं, त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून तपास करून गाड्या जप्त केल्यानंतर सूचनापत्र देऊन त्याच्या आईच्या ताब्यामध्ये दिलं. एकूण आम्ही एकूण 8 गाड्या जप्त केलेल्या आहेत.